महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांचा प्रचाराचा धडाका सुरू. रेल्वे प्रवाशांसमवेत संवाद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ज्येष्ठांचे घेतले आशीर्वाद. शुक्रवारी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी सकाळपासूनच गाठीभेटींद्वारे प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई व मित्र पक्षांचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. ठाणे रेल्वे स्थानकातून दररोज लाखो प्रवासी नोकरी आणि व्यवसायानिमित्त रेल्वेतून प्रवास करत असतात. फलाट क्रमांक 1 येथे शनिवारी सकाळी 6:30 वाजता नरेश म्हस्के यांनी प्रवाशांसमवेत संवाद साधला आणि आपल्या प्रचाराचा श्रीगणेशा केला. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय येथील विस्तारित रेल्वे स्थानक, वाढती गर्दी आणि रेल्वे अपघात, पादचारी पूल अशा विविध प्रश्नांवरती यावेळी नरेश म्हस्के यांनी प्रवाशांशी चर्चा केली. जनहिताचा वारसा असलेल्या आणि देशाभिमानाने बाळकडू पाजणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ठाण्यातील सेवा संघाला नरेश म्हस्के यांनी भेट देऊन अनेक ज्येष्ठ स्वयंसेवकांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद स्वीकारले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात देशात तर गेल्या 2 वर्षात राज्यात महायुतीने केलेल्या विकास कामांबाबत यावेळी मनमोकळ्या गप्पा मारल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीत राम मंदिर उभे राहिल्याबद्दल सर्वांनी आनंद व्यक्त केला. मासुंदा तलाव येथील मारोतराव शिंदे तरण तलाव शेजारी असलेल्या उद्यानामध्ये मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांशी सद्य परिस्थितीतील विविध विषयांवरती नरेश म्हस्के यांनी गप्पा मारल्या. त्याचबरोबर थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. जांभळी नाका येथील भाजी मार्केटमध्ये जाऊन भाजी विक्रेते आणि ग्राहक यांच्याशी संवाद साधला.
निशाणी, रिक्षा चालकांची निशाणी, नरेश म्हस्के आगे बढ़ो, नरेश म्हस्के आगे बढ़ो. आमची निशाणी, आमची निशाणी, आमची निशाणी, नरेश म्हस्के आगे बढ़ो.
आपण या आम्ही नरेंद्र म्हस्के साहेब यांना पाठिंबा इथे जाहीर करतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
अरे महायुतीचा, अरे आपली निशाणी, ठाणेकरांची निशाणी, अरे आपल्या ताईची निशाणी, आपल्या आईची निशाणी, अरे ठाणेकरांची निशाणी, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, नरेंद्र मोदी साहेबांचा.
श्री नरेश म्हस्के हे भाजी मार्केटमध्ये आपले शुभ आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. महायुतीचे तरुण तडफदार कार्यसम्राट असे उमेदवार नरेश म्हस्के हे आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. येत्या 20 तारखेला धनुष्यबाणासमोरील.
दाबून श्री नरेश म्हस्के यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. ठाण्याचे माजी महापौर महायुतीचे तरुण तरफदार उमेदवार नरेश म्हस्के हे भाजी मार्केटमध्ये आपले आशीर्वाद, शुभाशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. त्यांना भरभरून आशीर्वाद द्या. येत्या 20 तारीखला
अरे, ठाणेकरांची निशाणी, आपली निशाणी. मोदी साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
निशाणी.
लोकसभेचे कॅन्डिडेट म्हस्के साहेब भेटायला आले सर्वांनी तुम्हाला.
अरे, आपली निशाणी, ठाणेकरांची निशाणी, अरे, आपल्या ताईची निशाणी, आपल्या आईची निशाणी.
बढ़ो, नरेश म्हस्के आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आगे बढ़ो, एकनाथ शिंदे आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, राज ठाकरे आगे बढ़ो, पवार आगे बढ़ो, रामदास आठवले आगे बढ़ो. महायुतीचा, आमची निशाणी, आमची निशाणी, ठाणेकरांची निशाणी, ठाणेकरांची निशाणी, रिक्षा चालकांची निशाणी, रिक्षा.